नमस्कार सर्व शेळीपालक आणि अन्य बघणाऱ्या सर्व मंडळींना माझा प्रथमतः नमस्कार. सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर आता व्हिडिओ तुम्ही पाहतच आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण बघा आज शेळ्या जरा वेगळ्या रानामध्ये चरायला आणलेल्या आहेत. दररोज दररोज त्याच ठिकाणी नेऊन नेऊन त्यांना चारा खाण्याचा कंटाळा येतो. जसं माणसाला दररोजचं जेवण असतं, त्यामध्ये माणूस कधीतरी नवीन काहीतरी पाहिजे असतं त्याला, तसंच जनावरांचंसुद्धा असतं मित्रांनो. कारण दररोज दररोज एकाच रानाकडे शेळ्या चरायला नेल्या का मग चरत नाही चांगल्या बरं का. म्हणून आज मी जरा वेगळ्या रानाकडे आणलेले आहेत. आणि असं मी चार आठ दिवसा मिळून रान बदली करत असतो. दोन तीन दिवस इकडच्या रानाला, दोन तीन दिवस पलीकडच्या रानाला, असं माझा शेळ्या चारण्याचा दिनक्रमण असतो बरं का. तर माझी आहे फिरिस्ती शेळी आणि आपण थोडं फिरिस्त्या शेळीबाबतच बोलणार आहे, कारण फिरिस्ती शेळीमध्ये मेंटेनन्स खूप कमी आहे आणि नफा जास्त आहे. तर तो मेंटेनन्स कसा कमी आहे आणि नफा कसा जास्त आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. तर आता तुम्ही म्हणसाल फिरिस्त शेळीला मेंटेनन्स कसा कमी आहे आणि बंदिस्त शेळीला कसा मेंटेनन्स असतो, तर यामधील आपण फरक पाहूया. तर समजा बंदिस्त शेळी जर आपली माझी ही जर असती तर आता मला शेतामध्ये चारायला आणावं लागली नसती, त्यांना घरीच खाद्य चारा टाकावा लागला असता. आणि घरी खाद्य चारा टाकायचा म्हटलं का त्याला मग शेती आली, शेती पाहिजे आणि शेती असेल तर त्याला पाणी मुबलक पाहिजे, पाणी असेल तर मग त्या शेतामध्ये माल करायला पाहिजे, शेत्या शेळ्यांना चारा करायला पाहिजे, म्हणजे अनेक प्रश्न असतात. आणि मग आलं दररोजचं दररोज घास कापणे, गवत काढणे, गवत कापणे, कुट्टी करणे, बंदिस्त शेळ्यांना कुट्टी टाकणे, म्हणजे हा आपलं काम चालू झालं. दिवस उगला का त्यांचं काम चालू झालं आहे का नाही, कारण त्यांना शेतामधून का चारा आणून आपल्याला घालायचा आहे ना. तर काय होतं, तर आता आपलं जर फिरिस्ती शेळी जर असेल तर हे आपलं सगळं वाचणार आहे.
कारण कसं, बंदिस्त शेळीला रान लागतं, त्याला पिकं करावं लागतात, त्याच्यामध्ये मा शेळ्यांसाठी चारा करावा लागतो आणि फिरस्ती शेळीला ते लागत नाही. म्हणजे फिरस्ती शेळी कसं आहे, आपले सकाळच्या पारी आठ नऊ वाजता सोडल्या शेतामध्ये रानामध्ये असं खूप पटांगण असते, रान असते चरायला फिरायला, त्याच्यामध्ये आपण त्यांना चारू शकतो. मग बघा आपण आता सकाळी पण सोडल्या होत्या आणि आत्ता पण सोडलेल्या आहेत. म्हणजे एक दोन तास मी घरी विश्रांतीसाठी नेतो, सकाळी आठ साडेआठ नऊ वाजता सोडतो. तर असा माझा हा दिनक्रम आहे. तर मला याच्यामधून असंच सांगायचं आहे की जर आता ही माझी फिरस्ती शेळी आहे तर आता हिला मला नाही शेतामध्ये चारा काढायला जावा लागत, नाही शेतामध्ये चारा उगवावा लागत, नाही गप गवत कापावं लागत, नाही घास कापावा लागत. म्हणजे आपल्या शेतामध्ये मेंटेनन्स काय वा वाचला तर त्याच्यामध्ये बियाणं आणून टाकायचं, त्याला उगवायचं, त्याला खतमाती घालायचं, ते मोठं करायचं, मग शेळ्यांना कापून घालायचं. हा जो मेंटेनन्स आहे तो फिरस्ती शेळीमध्ये नसतो. आलं का लक्षात? फिरस्ती शेळीमध्ये हा मेंटेनन्स कुठल्याही प्रकारचा नाही आहे. फिरस्ती शेळीला सोडल्या चालल्या रानात, काय फक्त आपण खुराक देऊ तेवढाच मेंटेनन्स येणार आहे, बाकी चाऱ्याचा मेंटेनन्स वाचणार आहे. आणि जर शेळ्यापालन तुम्हाला सांगतो, जर आपलं बंदिस्त शेळीपालन असेल तर त्याच्यात तुम्हाला एक दहा वीस शेळ्या सांभाळायच्या म्हणलं तरी एक एकरभर शेती पाहिजेनच. त्याच्यामध्ये मग तुम्ही थोडा घास करू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही थोडा मका करू शकता, दुसरं अन्य कोणतंही गवत करू शकता. तर हा जे एक एकर आपलं रान आहे ते एक एकर रान वाचणार आहे. ज्यांची फिरस्ती शेळी आहे त्यांचं हे एक एकर रान वाचणार आहे आणि त्या एक एकर रानामध्ये ते दुसरं कोणतंही पीक माल काढू शकतात. बरोबर आहे का नाही? त्याच्यामध्ये तुम्ही कोणताही माल घेऊ शकता, कोणतंही पीक घेऊ शकता. म्हणजे तुमचं एक एकर शेती जी गुंतणार आहे ती फिरस्ती शेळीला गुंतणार नाही. पण हे कसं आता काही लोक म्हणतात बुवा आम्हाला बंदिस्त शेळी करायला फिरायला म्हणजे रानामध्ये शेत नाही आहे फिरायला, कुठे फिरवायच्या काय, मग आम्हाला बंदिस्त करावं लागतं आहे. तर त्या लोकांनी ज्यांना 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 जे ज्यांना ज्यांना शक्य आहे की आपण शेतामध्ये फिरून फिरती शेळी पालन करू शकता, तर त्या त्या लोकांनी नक्कीच अशा पद्धतीने जर प्रयोग जर राबवला तर शंभर टक्के सक्सेस होणार आहे. तर माझा सांगतो तुम्हाला, मी सुरुवातीला फक्त दहा शेळ्या घेतल्या होत्या, पण मी जवळजवळ आज तीन वर्षापासून शेळी चार वर्षापासून शेळीपालन व्यवसाय करत आहे. तर माझं कुठल्याही प्रकारचं जास्त शेळ्यांच्यासाठी चाऱ्यासाठी रान गुंतलेलं नाही आहे किंवा शेत गुंतलेलं नाही आहे. म्हणजे माझा शेतामध्ये मी दुसरे माल करतो, कांदे वगैरे असतात, डाळिंब वगैरे आहे. तर अशा पद्धतीचा आमचा माल आहे शेतामध्ये. तर माझं कुठल्याही प्रकारचं शेत शेळ्यांसाठी रान गुंतलेलं नाही आणि तोच माझा फायदा आहे. म्हणजे आणि आमच्या इकडं रान आहे बऱ्या बऱ्यापैकी जरा थोडं फिरायला आहे, म्हणून माझा तो फायदा आहे. म्हणून मी फिरस्ती शेळीपालन करत आहे. आणि फिरस्ती शेळीपालनापासून माझा तुम्हाला सांगतो एक दहा वीस शेळ्या आहेत, वीस शेळ्या आहेत चांगल्या व्यवहारू. तर माझं गेलं मेलं तरी तीन चार लाख रुपये उन उत्पन्न वार्षिक मला मिळतं आहे. दहा वीस शेळ्यांपासून चार लाख रुपये इन्कम मला आरामशीर मिळते. आता तुम्ही म्हणसाल ते कसं काय मिळतं आहे बुवा, ते पण सांगा. तर ते पण मी तुम्हाला सांगत आहे, कारण एका वेळेस जर माझ्या दहा शेळ्या जर वेल्या तर वीस पिल्ले होतात. आलं लक्षात तुमच्या? एका वेळेस जर माझ्या दहा शेळ्या वेल्या तर ते वीस पिल्ले होतात आणि ते वीस पिल्ले एक तीन साडेतीन चार महिने जर मी सांभाळले तर माझं एक पिल्लू सात, जास्तीत जास्त मी सांगत नाही जास्त आठ नऊ हजाराला जातं, पण एक एका शेळीचं पिल्लू सात साडेसात हजारापर्यंत जाऊ शकतं. चांगलं जर तुम्ही निगा ठेवली तर सात साडेसात हजारापर्यंत जाऊ शकतं. तर दोन पिल्लांचे पंधरा हजार रुपये असे होतात, दोन पिल्लांचे पंधरा हजार रुपये होतात. तर असे वीस पि दहा पि <clears throat> वीस पिल्लांचे आपलं दहा शेळ्यांचे वीस पिल्ले होणार आहे. तर एका शेळीचे पंधरा हजार, तर दोन पिल्लांचे तर एका शेळीचे पंधरा हजार रुपये, तर असे दहा शेळ्यांच्या पिल्ल्यांचे माझे वर्षाचे दीड लाख रुपये इन्कम मला भेटणार आहे सहा महिन्याचे. तर असे चौदा महिन्यामध्ये शेळी दोन वेळा येते, तरी ते दीड लाख आणि ते दीड लाख असे तीन साडेतीन चार लाख रुपये इन्कम मला आरामशीर मिटत मिळत आहे. चार लाखापर्यंत दहा शेळ्यांची वीस शेळ्यांची जास्त जातं, पण आपण कमी रेटमध्ये धरायचं, थोडं जास्त लय रेटमध्ये सांगायचं नाही, कमी रेटमध्ये धरायचं, जास्त होत असतं. तर वीस शेळ्यांचं चार लाख रुपये इन्कम असं माझं आर वार्षिक आरामशीर होत आहे. आणि फक्त मेंटेनन्स काय येतो आहे, तर फक्त मी काय खुराक चारतो आहे, गहू. ए मागे चला, गव्हाचा खुराक माझा असतो फक्त त्यांना. तर माझ्या गव्हाच्या खुराकालाच फक्त जास्त पैसे जातात. इतर आणि इतर कोणत्याही प्रकारचा त्यांना खाद्य वगैरे चारा वगैरे चारावा लागत नाही, म्हणजे तो फायदा माझा याच्यापासून होत आहे. आणि मग मेंटेनन्स साधारणपणे जास्त येत नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शेळीपालन जर केलं तर नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. मग तुम्ही दहा पंधरा वीस शेळ्या करू शकता, जसं तुमचा बजेट आहे तशा करू शकता. तर आता सुरुवातीला मी फक्त दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती आणि मला त्याच्यामध्ये आवड वाटल्याच्या नंतर मी जास्त शेळ्या वाढवल्या. तसं तुम्हीसुद्धा सुरुवातीला एक पाच दहा शेळ्यांपासून सुरुवात करू शकता. आणि जो बेरोजगार तरुण आहे व त्याला आता कामधंदा करायला लोकांच्या इथे चार पाचशे रुपये रोजाने काम करावं लागत आहे, अशा तरुणाने जर हा जर उपक्रम जर उपक्रम जर राबवला तर शंभर टक्के त्याला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि त्याला रोजगार नक्की याच्यातून मिळणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर फिरस्ती शेळीचं जर शेळीपालन जर केलं तर तुम्हाला खूप त्याच्यामध्ये फायदा होणार आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही जर शेळीपालन जर केलं तर नक्की तुमचं शेळीपालन सक्सेस होणार आहे. तर आता हेच समजा आपण बंदिस्त शेळीच्या बाबतीत जर पाहिलं तर त्याच्यामध्ये तुमचं रान गुंतणार आहे आणि रान गुंतल्यामुळं तुम्हाला तिकडं जे शेताचं जे खाण्यासाठी, या माणसाच्या खाण्यासाठी जे अन्नधान्य लागतं ते न पिकवता तुम्हाला शेळीचा चारा त्यामध्ये करावा लागणार आहे. तर त्याच्यामध्ये हाच फरक आहे की आपण बंदिस्त शेळी आणि फिरस्ती शेळी याच्यामधलं आपण थोडं कंबाईन करून सांगण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओमधून व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर असो, ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक पण करा आणि आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला आहे तर खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सर्वांनी एक कमेंट नक्की करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र.